आता कसं आहे सत्यता सत्यता दाखवली पाहिजे प्रत्येक ठिकाणी आमचा असा आरोप होतोय की तुम्ही अफवा हो करतायत तुम्ही बनाव बनवतायत आता एखाद्या गोष्टीची आम्हाला पण तेवढं सिरियसनेस आहे आम्ही कोणत्या गोष्टीचं बनाव करू किंवा काय करू एवढं आम्ही काय अस अति असंवेदनशीलता नाही आम्ही एवढ्या गोष्टीमध्ये तर त्यासाठी आपल्याला समोर सत्यता आणण्यासाठी मॅडमला आम्ही इथं बोलवलं आहे आणि मॅडमला अक्षरशः बोलता येत नाही आणि आजपर्यंत कोणीही त्यांना भेटायला पण गेलेलं नाही एवढी पण कोणी रस्ती घेतली नाही असं आम्हाला सगळ्यात महत्वाचं आमच्या पुढं जो बिबट्याचा अटॅक झाला होता आणि तीन सलग अटॅक झाले होते आता सगळ्यात महत्वाचा आपल्याला बिबट एक ड्युटीच्या हिशोबाने बिबट पकडणे महत्वाचं होतं आणि बिबटे पकडल्यानंतरच मग आम्ही हा सगळ्या गोष्टीचा विचार केला कारण नाही आम्ही एक तक्रार द्यावा लागते त्याला तर ती तक्रार आम्ही उशिरा दिली आहे आम्ही ज्या दिवशी तक्रार दिली त्या दिवशी पोलिसांनी पण ऍक्शन घेतले आहे त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे पण सगळ्यात महत्वाचं बिबट पकडणे आवश्यक असल्याने आम्ही तिथं बिबटे पकडले पहिल्यांदी आणि मग काय पुढली प्रोसेस केली पण अशा ठिकाणी ज्या ठिकाणी बिबट्याचा हल्ला होतो किंवा त्या ठिकाणी मग आमच्या एखाद्या वन वनरक्षक वनपाल रात्रंदिवस काम करून जर हल्ला होत असेल तर ते काही योग्य नाही ना आणि जर एखाद्या हल्ला होतोय मग तिथं आपण त्यांना नोटीस बाजू किंवा ह्या गोष्टी करू किंवा प्रेमाने सांगू ह्या गोष्टी उपयोगी त्या ठिकाणी आम्ही स्वतः बघितलं एक माणूस तलवार घेऊन आला होता गळा दाबतोय त्याच्यानंतर बाकीच्या ह्या गोष्टी करतोय आणि हे कितपत योग्य नाही ना दुन तालुक्यात तरी ह्या गोष्टी तलवार घेऊन जो व्यक्ती आला होता त्याचे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ आहेत आमच्याकडे आम्ही असे ते पोलिसांना सादर केलेले आहेत मॅडमचं गाव ओतुद आहे मॅडमचं नाव सुवर्णा शंतनु तांबे व्हिडिओ क्लिप आहे एक व्हिडिओ क्लिप आहे

आणि आज पंचवीस तारीख असून आज पंधरा दिवस झाले पण मॅडमचा आवाज येत नाही काहीच नाही दवाखाना ट्रीटमेंट चालू आहे सगळ्या गोष्टी अशा गोष्टी आहे ही सत्यता होती म्हणून समोर आणायची होती जरी आजारी होते पण आम्हाला सत्यता आणणं आवश्यक होतं म्हणून आज आम्ही तुम्हाला इथं दाखवलंय बेछूट आरोप कोणी काही पण आरोप होत असे आणि सत्य परिस्थिती समोर आली या दृष्टीनं त्यांना समोर आणलं म्हणजे आपण म्हटलं त्याप्रमाणे आजारी समोर आणणं योग्य नव्हतं आणि आम्हाला पण योग्य वाटत होतं पण नाहीलाच होता कारण आता ते सत्यचं समोर येणं आणि संभ्रम दूर होणं गरजेचं आहे त्यामुळे ते करण्यात आलं सर तुमचे आणि शरद सरोवरचे चांगले संबंध आहेत असं तुम्ही मग म्हणाला हे जी वस्तुस्थिती होती ती तुम्ही त्यांना आजपर्यंत का सांगितलं ऑल ऑफ सड पोषण सुरू केलं ना त्यांनी म्हणजे काहीच कल्पना नाही ते असं करणार आहे त्यांना काही त्यांचे काही प्रश्न आहेत त्यांना उत्तर देऊ शकतो आपण म्हणजे